नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतात आपला आवाजचा विशेष कार्यक्रम आवाज जनमताचा. सध्या संपूर्ण देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक पक्ष जो आहे आपापल्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनाने आपला प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आपण आहोत मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये. मावळ लोकसभा मतदारसंघाच्या चिंचवड विधानसभा मतदारसंघात आपण आहोत आणि चिंचवडमधील हा सगळा आकुर्डीचा परिसर आहे. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर हे आकुर्डीतील खंडोबा मंदिर आहे. हे तेच मंदिर आहे ज्या ठिकाणी प्रत्येक जो मावळ लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार आहे तो ह्या ठिकाणाहून जे आहे जो नामांकन अर्ज दाखल करायला गेला होता, तर हेच ठिकाण आहे. याच खंडोबा मंदिराचं त्या उमेदवारांनी दर्शन घेतलं होतं. आपण त्याच परिसरामध्ये आहोत. या आकुर्डी परिसरातील जे नागरिक आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं त्यांच्या मनातला खासदार कोण, यंदाच्या निवडणुकीत मावळातून कोणता खासदार त्यांना दिल्लीत पाठवायला आवडेल ते आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. राहायला कुठे तुम्ही?
आम्ही चिखलीमध्ये.
मावळ लोकसभेची निवडणूक लागली, माहितीये?
हा, माहिती आहे ना.
कोण आहे उमेदवार?
उमेदवार आप्पा बारणे.
आणि?
आणि वाघेरे साहेब.
वाघेरे पाटील.
हा.
काय वाटतं, दोघांपैकी कोण बाजी मारली?
आता तर बाजी जो काम करीत असेल, समाजाचं काम करेल, त्याचीच बाजी लागावी असे आमचं मत.
तुम्हाला काय वाटतंय, कोणी बाजी मारावी यावेळेस?
यावेळेस तसं बोललं तर आप्पानीच बाजी मारावी असं हे.
पुन्हा एकदा हॅट्रिक मारावी?
हो.
का असं वाटतंय?
असं का वाटतं तर काम चांगलं आहे, नेता चांगला आहे म्हणून.
सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटलेत आप्पांच्या मार्फत?
मग सुटलेत, बऱ्यापैकी तरी सुटलेत. आप्पा एक नंबरला असतील, संजीव वगैरे दोन नंबरला असतील, तिसरा तर काय.
आता आपण पाहिलं तर मागच्या इलेक्शन म्हणजे 2019ला आपण अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांचा पराभव केला, 2,15,000 निवडून आले. यावेळेस काय वाटतं, लीड वाढेल का कमी होईल?
नाही नाही, लीड असणार, लीड असणार आप्पा.
लीड असणार?
हो.
तुम्ही म्हणता चुरस होईल.
1 लाखाचं तरी लीड असणार कंपल्सरी.
म्हणजे कमी होईल थोडं लीड?
हा.
पहिले निवडून येतील आपल्या.
हा, हे ना.
काय अपेक्षा आहेत आता पुन्हा एकदा 24ला ते खासदार म्हणून निवडून गेले तर काय अपेक्षा आहेत तुमचे? कुठले प्रश्न असे आहेत या परिसरातले, तुमच्या परिसरात?
ठीक आहे, आमचे काही गोरगरीब आहेत, त्यांना फक्त आपण हे त्यांच्या डोक्यावर हात ठेवावं बस.
काय वाटतंय, मावळमधून खासदार कोण झाले निवडून यावेळेस?
श्रीरंग आप्पा.
परत एकदा?
परत एकदा.
Hat trick?
Hat trick.
का बरं?
हे माणूस छान आहे, कामगार चांगला आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघात तुम्ही राहता, काय वाटतं पण म्हणजे आप्पाच का निवडून देऊ असे वाटतं?
बस आपला मोदी साहेबांना त्यांना पाठिंबा आहे.
बर, म्हणजे आपण मत म्हणजे मोदींना मत.
मोदींना मत.
मंडईत काय आहे वातावरण सध्या?
वातावरण एकदम शांत आहे, काही एकदम मंदी आहे एकदम. गिराईक नाही, सगळे गावाबिवाला गेलेले आहेत, धंदा नाही, शांत बसले.
बाजार नाही?
बाजारात नाही, गिराईकच नाही.
बर, आता निवडणूक लागली, माहितीये ना?
हा, माहिती.
कुठे आहे मतदान?
मतदान इथंच आपलं पिंपरी.
मावळात?
आकडा हा.
बर, उमेदवार कोणी माहितीये मावळाचे यंदा 2024 चे?
आप्पा बारणे.
आणि?
आणि वाघेरे.
बर, दोघांपैकी कोण निवडून येणार यावेळेस?
आप्पा बारणे.
का बरं?
कामं चांगले आहेत आप्पा बारणे.
बर, तुम्ही निवडून द्याल त्यांना?
हो, शिंदेचा गट येईल.
शिंदेचा गट येईल?
हो.
म्हणजे काय मुद्दे काय वाटतात तुम्हाला? काय?
मुद्दे म्हणजे कामं चांगले आहेत शिंदे साहेबांची.
हा, ठाकरेंची नाही?
ठाकरेंची पहिले होती, पण त्यांनी आता ते कोरोना काळात 2-2.5 वर्षात काही काम केले नाही, काही नाही, त्याच्यामुळं लोकांचे मन जरा हे झाले.
कामं केली नाही तुम्ही?
त्या.
बर.
आप्पा बारणे.
आप्पा बारणे का बरं?
मागचे पण कामं केले त्यांनी बरेच.
बर, काय काय कामं केली?
मेट्रोचे वगैरे.
अजून?
बरेच अजून बाकीचे कामं केलेले त्यांनी.
आता नाव काय आपलं?
पोपट काळभोर.
बर, काय वाटतं? म्हणजे आकुर्डीचेच आहे तुम्ही प्रॉपर?
Yes.
Kalbhor.
Yes.
काय वाटतंय, मावळची निवडणूक लागली आहे, आपला आकुर्डी भागात, आकुर्डी पण सर्वात मोठा भाग आहे पिंपरी चिंचवड शहरातला, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येऊन मतदान होत असतं. यंदा आकुर्डीकर काय वाटतंय, कोणाला निवडून देतील, आप्पा बारणे का संजोग वाघेरे?
आप्पा बारणे.
का बरं?
आप्पा बारणेंनी आकुर्डी गावामध्ये 12.5%चा जो प्रश्न आहे, 12.5%चा.
12.5%. परताव्याचा.
तो परताव्याचा त्यांनी ते काम केलेलं आहे. 12.5%चा आणि हं?
त्याचा लाभ झाला तुम्हाला? लाभ झाला?
मला स्वतःला नाही, पण आमच्या पाहुण्यांना, आमच्या काळभोर बंधूंना झालेलं आहे.
झालाय, लाभ. अजून काय कामं केलीत आपण?
आपण आता माझ्या माहितीप्रमाणे आदिवासी भागामध्ये, म्हणजे तुंगी गाव आहे, तुंगी गाव, मावळातलं तुंगी गाव आहे, त्या ठिकाणी आदिवासी भाग आहे, त्या ठिकाणी स्वातंत्र्य म्हणजे 77 वर्षानंतर त्या ठिकाणी लाईट, वीज आणि पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे.
तिथं आधी लाईट वगैरे नव्हतं, आपणच्या प्रयत्नाने झालं.
लाईट नाही. आपणच्या प्रयत्नाने त्या ठिकाणी.
आणखी काय कामं झाली शहराच्या दृष्टिकोनाने? जर आपला हा भाग झाला तर हा घाटाच्या वरचा भाग आहे.
हा आपला घाटाच्या वरचा भाग झाला किंवा आता आपल्या जर पिंपरी चिंचवड मधल्या भागाचं जर आलं तर आपल्या पासपोर्टसाठी आपल्याला पुण्यामध्ये फिरायला लागायचे, म्हणजे चक्कर मारायला लागायचे. आता ते त्यांच्या प्रयत्नामुळे पिंपरी चिंचवडमध्ये पासपोर्टचा ऑफिसचं सेवा चालू झालेली आहे. त्यामुळं पिंपरी चिंचवडकरांना त्यांचा एक मोठा हे झालेलं आहे. आणि
म्हणजे एकंदरीत तुम्ही मागच्या 10 वर्षाच्या आप्पाच्या कार्यावर खुश आहात?
हो, खुश आहे. आप्पा कमीत कमी 1 ते 1.5 लाखाच्या मताने निवडून येतील.
यावेळेस कमी होईल? मागच्या 2 लाख 15 हजार.
नाही, म्हणजे मी माझा अंदाज सांगितला की 1.5 लाखाच्या दीडच्या पुढे निवडून
1.5 लाखाच्या कारण काय आहे सध्या आंब्यांचा भाव काय म्हणते?
सुरेश माळी. आंबे काय सध्या मंदी आहे आंब्याला.
आंब्याला पण?
हो.
भाजीला पण मंदी आणि फ्रूटला पण?
हो, मंदी.
बरं, आता मावळाचं वातावरण तापलेलं आहे सध्या लोकसभेचं आणि गरमीतच निवडणुका लागलेल्या आहेत.
हो. हो.
काय वाटतंय, निवडून कोणी यावेळेस मावळातून?
निवडून शक्यतो आप्पा बारणे येणार.
आप्पा बारणे वाटतात का बरं?
कारण त्यांनी कामं केलेली आहेत मावळमध्ये वगैरे या भागात.
10 वर्षात.
10 वर्षात आणि त्याशिवाय उमेदवार चांगला आहे.
उमेदवार कसा आहे आप्पा बारणे? बर, आणि समोरचा उमेदवार ठाकरेंचा वाघेरे?
ते आता अजून परिचयाचे नाही, त्याचे काही काम वगैरे नाही अजून, त्याच्यामुळे सांगता येत नाही.
नवीन चेहरा आहे.
हो.
आणि दुसरीकडे आप्पा बारणे ज्यांना चांगला अनुभव आहे 10 वर्षात.
10 वर्षाचा अनुभव, त्याच्यामुळे सांगता येत नाही.
बर, काय वाटतंय, लढत कशी होईल दोघांमध्ये यावेळेस?
लढत तर टक्कर राहणार आहे. हो.
टक्कर राहणार. हो, टक्कर राहणार.
कशी? कोण कोणाला टक्कर देणार?
नाही, दोघं दोघं पण मजबूत उमेदवार आहेत, त्याच्यामुळे दोघांची टक्कर मजबूत राहणार.
तुम्हाला मोदी सरकार हवंय का india?
आम्हाला तर मोदी सरकार पाहिजे, कारण त्यांनी मनामनात, जनतेच्या मनामध्ये जे हिंदुत्वाबद्दल त्यांनी जागृती केली ती त्यांनी मेन केलेली आहे. बाकी काय नाही.